म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे पशुखाद्य वापरावं. माझे नाव वर्षा युवराज कोडग, मी औंढीतून बोलत आहे. आम्ही आता 4 वर्ष झालं दुधाचा व्यवसाय करतोय. त्यामध्ये अगोदर आम्ही दुसरं पशुखाद्य वापरत होतो. आता आम्ही कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य वापरतोय. 2 वर्ष झाली. हे पशुखाद्य वापरायला लागल्यापासून आम्हाला म्हणजे गायींचा आजार पण कमी झालेला आहे, दूध धंद्यातही वाढ झालेली आहे थोडीफार, फॅट एसएनएफ पण वाढलेला आहे. त्यामुळे हे पशुखाद्य अत्यंत चांगलं आहे. तुम्ही सर्वांनीही वापरावं अशी माझी विनंती आहे. आमची पहिली गाई जे 12 लिटर दूध देत होती ती आता 14 लिटरपर्यंत दूध देते आणि फॅटमध्ये पण 2 पॉईंटने फरक पडलेला आहे आणि SNFमध्ये पण 2 पॉईंटने फरक पडलेला आहे. त्यामुळे हे पशुखाद्य छान आहे. पूर्वी डॉक्टर आम्हाला म्हणजे आठवड्यातून 1-2 वेळा तरी यायला लागायचे. आता पूर्णपणे डॉक्टरांचा खर्च कमी झालेला आहे आणि फक्त गायी भरवण्यासाठीच आम्हाला आता डॉक्टर बोलावे लागतात. कन्हैय्या ॲग्रोचं पशुखाद्य वापरल्यामुळे सर्वांना एवढं सांगू इच्छिते की तुम्ही सर्वांनी पण वापरावं, कारण या पशुखाद्य वापरल्यामुळे तुमचं दूध वाढणार आहे, फॅटचं पण वाढणार आहे आणि तुमचा जनावरांवर आजारपणाचा खर्च कमी होणार आहे. त्यामुळे तुमचं म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्न वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हे पशुखाद्य वापरावं.